नमस्कार दर्शक हो, पूज्यनगरी न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात PUJYA NAGRI NEWS.
घरासमोर झोपलेल्या मुलीला उचलून घेऊन गेले व गळ्याला चाकू लावून केला अत्याचार. मदतीसाठी धावून आलेल्या मुलीच्या आईला मारहाण. 5 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. आरोपीवर कठोर कारवाई करा, पीडित मुलीच्या आईची मागणी.
हॅलो.
काल किती वाजता घटना घडली ही?
काल रात्री 1 वाजता सर.
कुठं घरात आलते का ते आरोपी?
हा, घरातच माझ्या घरावर दरोडा टाकला होता सर.
त्या टायमाला तुम्ही होते का घरात?
मी घरात नव्हते, बाहेरच होते. मुलगी माझी एका घरासमोर झोपली होती, लाईट नव्हती.
हम्म.
आणि मी एक समोर आमच्या मालकानं आम्ही आमच्या बाजूच्या साईडला सलप टाकले, ते सलपच्या पडवीमध्ये आम्ही झोपलेलो होतो. आणि मुलगी माझी एकटी दारापुढं बाहेर झोपलेली होती.
मग ते आरोपी ओळखीचे आहेत का तुमच्या?
हा, ओळखीचे आहे सर. माझ्या सख्या बहिणीचा धीर आहे. तुम्हाला सांगते, नंदावे आहेत ते तिच्या सगळे. हा,
मग त्यांनी जाणून बुजून केलंय का मग हे?
जाणून बुजून केलंय सर. आमचा त्यांचा काही संबंध नव्हता.
बरं, तुम्ही तक्रार दाखल केली का ठाण्यात?
हा, तक्रार केली. आता मी ठाण्यातच आहे, पोलीस ठाण्यात. काल मेडिकल ही झाली पुरीची.
बरं, तुमची काय आता मागणी काय आहे तुमची?
आता आमची मागणी त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावे.
आता बातमी विस्ताराने. घरासमोरील अंगणात झोपलेल्या अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावून लैंगिक अत्याचार केल्याची घटना दिनांक 14 जुलैच्या रात्री परंडा तालुक्यात घडली. या प्रकरणी 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की लाईट गेल्यानं अल्पवयीन मुलगी घरासमोरील अंगणात झोपली होती. 4 ते 5 तरुणांनी रात्री 1 वाजेच्या सुमारास मुलीस घरापासून 200 मीटर अंतरावर घेऊन जाऊन त्यातील एका तरुणाने तिचे गळ्याला चाकू लावून तिच्यावर बळजबरीनं लैंगिक अत्याचार केला व इतर तरुणांनी तीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असताना तिने आरडाओरडा केली. त्यावर तिची आई सोडवण्यास धावून आली असता यातील आरोपींनी पीडित मुलीच्या आईला मारहाण करून जखमी केलं. या प्रकरणी अंबी पोलीस ठाण्यात 5 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.